सध्या सर्वच पक्षांना जास्तीच्या जागा हव्यात, त्यामुळे सगळ्यांनी आता स्वबळावरच लढावं आणि आपली ताकद दाखवून द्यावी अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी दिली आहे. तर सुनील तटकरेंनीही याच आशयाचं वक्तव्य केलंय. पाहुयात हे नेते काय म्हणतायत.
असं म्हटलं होतं की 2 दिवसाचा जो अल्टिमेट दिलेला होता त्याचा वेळ संपलेला आहे, परंतु नक्की आहे की आता उद्या आधी सुद्धा जाहीर होते, म्हणजे उद्यापासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगाने ठेवलेली आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा आहेच काही दिवसांची, काही तासांची पुन्हा. पण आमचं काम चालू आहे. एका बाजूला प्रतीक्षा, दुसऱ्या बाजूला आम्ही आमच्या जी काय प्रक्रिया पूर्ण करायची आहे ती एका बाजूला सुरू आहे.
अगर चाहते हैं सब लोग अपने अपनी जो कौन कितना बलवान है, तो सब लोग जो है इंडिपेंडेंट लड़े, तो ये जो सच्चा बलवान कौन है, शिवसेना है या कांग्रेस है या बीजेपी है या राष्ट्रवादी है या कम्युनिस्ट है, सब सामने आ जाएगा.
मनसेचे आमदार राम कदमांनी भाजपत प्रवेश केला. त्यानंतर नाशिकचे मनसेचे आमदार वसंत गीतेही भाजपत प्रवेश करणार.